नऊवारी साडी, विविध रंगांच्या पैठणी, नाकात नथ अशा पारंपरिक वेशभूषेत आलेल्या महिला आणि युवती यांनी घेतलेले भन्नाट उखाणे, सादर केलेले विविध कलाप्रकार, सोबत धनंजय जैन यांचं बहारदार निवेदन आणि विविध गीतांनी मोदकेश्वर मैदानाचं प्रांगण खुललं. निमित्त होतं नारायणी महिला प्रतिष्ठानतर्फे आयोजित महिला धमाल मस्ती कार्यक्रमाचं. कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर शैलेश बोंदार्डे आणि गायत्री जाधव प्रमुख पाहुणे होते. डॉक्टर बोंदार्डे यांनी यावेळेस महिलांसंबंधित अचानक उद्भवणारे कॅन्सर, त्याबाबत घेण्याची काळजी, औषधोपचार आणि तपासणी याबाबत माहिती दिली. तर जाधव यांनी विशेषतः महिलांसाठी असलेल्या विविध शासकीय योजनांची माहिती देत या योजनांचा लाभ घेण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे याबाबत विस्तृत माहिती दिली. प्रतिष्ठानच्या अध्यक्षा मनीषा खोडे यांनी प्रास्ताविक केलं, तर नगरसेविका रुपाली निकोळे, शाहीन मिर्झा, संध्या कुलकर्णी यांनी स्वागत केलं. विविध खेळांमधील विजेत्या महिलांना आकर्षक बक्षीस देण्यात आली. उपस्थित महिलांमधून लकी ड्रॉद्वारे नावं निघालेल्या भाग्यवंत महिलांना विशेष बक्षीस देण्यात आलं. माजी महापौर सतीश कुलकर्णी, माजी सभागृह नेते चंद्रकांत खोडे, माजी नगरसेवक यशवंत निकुळे, मुजम्मिल मिर्झा यांनी सहकार्य केलं. यावेळी मोदकेश्वर ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप गुंजाळ, रोहिणी नायडू, दीपाली कुलकर्णी, वैशाली खोडे, सोनाली कुलकर्णी, मंगल खोडे, सुचिता खोडे यावेळेस उपस्थित होते.
डीजे कराओके की तरफ से मैं आज एक बात बताना चाहता हूँ कि चंद्रकांत जी खोड़े ने एक बहुत सुंदर कार्यक्रम का आयोजन किया और इस आयोजन में सबसे बड़ी बात, आरोग्य के संदर्भ में जो उन्होंने जानकारी देने के लिए एक स्पेशलिस्ट डॉक्टर को, जो कि कैंसर के स्पेशलिस्ट थे, उनको उन्होंने बुलाया यहाँ पर और 15 मिनट का जो उनका लेक्चर हुआ वो सबके लिए बहुत ही ज़्यादा महत्वपूर्ण रहा। और चंद्रकांत जी खोड़े का मैं हार्दिक अभिनंदन करूंगा कि इस तरह के आयोजन में आज जन जागृति के लिए, क्योंकि ब्रेस्ट कैंसर और गर्भपिशवी का कैंसर, उससे संदर्भ में उन्होंने जो अवेयरनेस जागृत किया है वो सचमुच में अभिनंदनीय है, सराहनीय है. बहुत बहुत धन्यवाद.
नमस्कार, मी गायत्री प्रशांत जाधव. आज नारायणी प्रतिष्ठानमार्फत येथे हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. महिलांसाठी विविध खेळ तसेच स्पर्धा येथे आयोजित केल्या. तसेच आयोजक चंदू नाना खोडे यांनी अतिशय स्तुत्य उपक्रम येथे पार पाडला आहे. येथे महिलांसाठी महत्त्वाचे असे कॅन्सर रोग तज्ज्ञांचे मार्गदर्शन येथे लाभले आहे. तसेच शासकीय योजनांबाबत मार्गदर्शन इथे देण्यात आले. सदरच्या उपक्रमास महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला आहे. धन्यवाद.
आज नेहमीप्रमाणे हळदी कुंकाचा कार्यक्रम मोदकेश्वर मंदिर या परिसरामध्ये झाला. काल वंदे मातरम हॉलमध्ये पहिला कार्यक्रम झाला. दुसरा कार्यक्रम आज या ठिकाणी मोदकेश्वरला होतो आहे आणि उद्या तिसरा कार्यक्रम आमचा प्रभाग क्रमांक 23च्या वतीने शर्मा मंगल कार्यालय या ठिकाणी होणार आहे. आज या ठिकाणी हा कार्यक्रम करीत असताना महिलांची अलोट गर्दी लाभली. या ठिकाणी शहरातील आपले नामांकित डॉक्टर माननीय शैलेश बोंदाडे सर यांना महिलांना त्यांच्या आरोग्याविषयी अतिशय अनमोल असं मार्गदर्शन केलं आणि एक आरोग्याचं वाण म्हणूनच या ठिकाणी महिलांमध्ये त्यांची चर्चा होती. त्याचबरोबर गायत्री जाधव यांच्या माध्यमातून शासकीय ज्या महिलांसाठी योजना आहे त्या संदर्भातसुद्धा अतिशय चांगलं सूक्ष्म मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचबरोबर या ठिकाणी महिलांचा आवडता विषय म्हणजे वाण, विविध मनोरंजनाचे कार्यक्रम या ठिकाणी झाले. ह्या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमचे सहकारी नगरसेवक या प्रभागाचे माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, त्याचबरोबर रुपाली निकोळे, शाहीनताई मिर्झा, त्याचबरोबर नारायणी महिला प्रतिष्ठानच्या सौ मनीषा चंद्रकांत खोडे, त्याचबरोबर आदिशक्ती प्रतिष्ठानच्या आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानच्या संध्याताई कुलकर्णी, त्याचबरोबर रुपाली निकुळे, शाहीनताई, त्याचबरोबर सोनालीताई कुलकर्णी यांना हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला. नेहमी सालाबादाप्रमाणे आम्ही हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतो. आणि
प्रभाग क्रमांक 23मध्ये गेल्या 3 ते 4 दिवसापासून वेगवेगळ्या ठिकाणी महिलांचा जिव्हाळ्याचा असलेला संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कार्यक्रम सुरू आहेत. आणि माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, माजी सभागृह नेता चंद्रकांतजी खोडे, शाहीनताई मिर्झा, रुपालीताई यशवंत निकुळे, मुजम्मिल मिर्झा, यशवंत निकुळे यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने कार्यक्रम होत आहेत. काल आदिशक्ती श्री प्रतिष्ठानच्या सहकार्याने DGP नगर आणि अशोका मार्ग भागात हा कार्यक्रम झाला. आज नारायणी महिला मंडळाच्या सहकार्याने मोदकेश्वर मंदिर इंदिरानगर इथे कार्यक्रम संपन्न होतो आहे. यावर्षी एक आगळं वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महिला सगळं कुटुंब सांभाळत असताना किंवा आपल्या घरातल्या सगळ्यांची काळजी घेत असताना स्वतःची काळजी मात्र घेत नाही. त्यासाठी आरोग्याचं वाण ही नवीन संकल्पना घेऊन आम्ही ह्यावर्षी संपूर्ण प्रभागामध्ये महिलांना वेगवेगळ्या ठिकाणी शहरातील नामांकित डॉक्टरांना बोलून स्वतःची काळजी कशी घेतली पाहिजे किंवा कुटुंबाची काळजी घेता घेता स्वतःचं आरोग्य कसं जपलं पाहिजे यासाठी महिलांना आरोग्याचं वाण देण्याचा एक संकल्प आम्ही केलेला आहे. आणि प्रभागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असे हळदी कुंकू अतिशय मोठ्या प्रमाणात महिलांच्या उत्साहाने साजरे होत आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी मनोरंजनाचे कार्यक्रम असतील, सेल्फी पॉईंट असतील, झुंबाचे डान्स असतील किंवा महिलांचं जिव्हाळ्याच्या उखाणा स्पर्धा असतील, असे वेगवेगळे कार्यक्रम प्रभागामध्ये घेतले जात आहेत.
सर्व नगरसेवकांच्या सहकार्याने आणि महिला मंडळांच्या सहकार्याने हे कार्यक्रम होत आहेत. मी प्रभागातील सर्व महिलांना आव्हान करते की आपण सगळ्यांनी स्वतःचं आरोग्य ही प्रायोरिटी ठेवून आपलं आरोग्यसुद्धा जपावं आणि घरातल्या कुटुंबाच्या आरोग्याबरोबर आपलीसुद्धा काळजी घ्यावी. आणि उद्या विनयनगरला शर्मा मंगल कार्यालयामध्ये हळदी कुंकू आहे. मी सगळ्या महिलांना आमंत्रित करते. माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, चंद्रकांतजी खोडे, यशवंत भाऊ निकोळे, रिपोलीताई निकोळे, शाहीनताई मिर्झा यांच्या सगळ्यांतर्फे आपल्या सगळ्यांना विशेष आमंत्रण देते. धन्यवाद.
NEWS TODAY Nashik.